नमस्कार मित्रांनो, जेव्हा आपण बुलेट ट्रेनबद्दल बोलतो तेव्हा बुलेट ट्रेनमध्ये बसण्याची आपली जी ओढ आहे किंवा हौस आहे ती तर महत्त्वाची आहेच, पण या बुलेट ट्रेनसारख्या अत्याधुनिक तंत्रज्ञान असलेल्या प्रोजेक्टमध्ये जर आपल्याला काम करायला मिळालं तर हे भारतामध्ये जे समजा मुंबई अहमदाबाद मेट्रो बुलेट ट्रेनचे जे काम चालू आहे ते ज्यांच्याकडे आहे ते National High Speed Rail Corporation Limited म्हणजे NHSRCL यांच्याकडे जे अपॉर्च्युनिटीज आहेत ते आपण पाहणार आहोत. ही NHSRCL जी कंपनी आहे ती भारतीय सरकार आणि मिनिस्ट्री ऑफ रेल्वेज यांनी एकत्र येऊन बनवलेली आहे, जेणेकरून भारतामध्ये जे हायस्पीड रेल नेटवर्क आहे, हायस्पीड रेल नेटवर्क तयार करण्याचं त्यांचं त्यासाठी त्यांनी एक हे स्पेशल पर्पज व्हेकल असं निर्माण केलेलं आहे. त्यांचा उद्देश जो आहे तो भारतामध्ये हायस्पीड रेल नेटवर्कचं जाळं निर्माण करण्याचा आहे. ते जर आपण पाहिलं, आत्ता आपण जे मुंबई अहमदाबाद bullet train पाहतोय ती ही आहे, पण त्याच्यानंतर पण तुम्ही बघाल भारतामध्ये खूप मला वाटतं 1 2 3 4 5 6 7 8 9 9 बुलेट ट्रेनच्या प्रोजेक्ट चालू आहेत असं म्हणता येईल आपल्याला. तर या अशा कंपनीमध्ये जर आपल्याला काम करत असेल तर एक उत्कृष्ट संधी आपल्यासमोर आलेली आहे. जेव्हा आपण National High Speed Rail Corporation लिमिटेडच्या करिअर वेबसाईटवर जातो तेव्हा आपल्याला काही अपॉर्च्युनिटीज बघायला मिळतात. उदाहरणार्थ करंट ओपनिंग जेव्हा आपण क्लिक करतो त्या करंट ओपनिंगमध्ये आपण जेव्हा इकडे जातो तेव्हा ही जी आहे 004/2025 ज्युनियर टेक्निकल मॅनेजर ही अपॉर्च्युनिटी आपल्यासमोर आता उपलब्ध झालेली आहे. ओपनिंग डेट ही 26 मार्च 2025ला आहे आणि क्लोजिंग डेट ॲप्लिकेशन भरण्याची शेवटची तारीख ही 24 एप्रिल 2025ला रात्री 11 वाजून 55 मिनिटांनी आहे. जेव्हा आपण या व्ह्यू डिटेल्सवर जातो तेव्हा आपल्याला वॅकन्सी नोटीस आणि क्लिक here to apply या दोन्ही पण पाहतो. जेव्हा आपण वॅकन्सी नोटीसवर क्लिक करतो तेव्हा आपण या पेजवर येतो. इकडे सगळे डिटेल्स त्यांनी दिलेले आहेत की 26 मार्चला हे ऑनलाईन रजिस्ट्रेशन सुरू झालेलं आहे nhsrcl.inवर. हे आपण पाहणारच आहोत कसं करायचं ते. त्यानंतर online application fees to be paid between 26 March ते 24 एप्रिलच्या मध्ये आपल्याला ॲप्लिकेशन फी भरायची आहे, त्याचे पण डिटेल्स आपण पाहणार आहोत. Last date of registration of online applications ही आहे 24 एप्रिल 2025 आहे रात्री 11 वाजून 55 मिनिटापर्यंत. तर बाकीचे कॉल लेटर्स वगैरे तुमचे जे आहेत ते सगळं ही जी वेबसाईट आहे NHSRCL तिला आपल्याला कंटिन्युअसली फॉलो करावं लागेल, हे अतिशय महत्त्वाचं आहे. आता ही जी अपॉर्च्युनिटी आहे त्याच्यामध्ये त्यांनी दोन सेक्शन केलेले आहेत, एक contractual basis executive category post आणि non contractual executive category post. आपण सुरुवातीला बघूया कॉन्ट्रॅक्च्युअल एक्झिक्युटिव्ह कॅटेगरी पोस्ट, ज्याच्यामध्ये 3 वर्षाचा जो कॉन्ट्रॅक्ट बेसिस असेल तो सुरुवातीला 3 वर्षाचा असेल आणि नंतर तो 2 वर्षांनी एक्सटेंड करता येईल. याचे पूर्णाधिकार हे NHSRCL मॅनेजमेंटकडे असतील. हे याच्याबद्दल त्यांनी इकडे क्लॅरिटी दिलेली आहे. ज्या अपॉर्च्युनिटीज आहेत त्या पहा. ज्युनियर टेक्निकल मॅनेजर सिव्हिल total 35, त्याचं एसेन्शियल क्वालिफिकेशन आणि experience required: BE BTech in civil engineering from a government recognized university with minimum 2 years post qualification relevant work experience. त्याचप्रमाणे junior technical manager electrical 17 post, again BE BTech, 2 वर्षाचा अनुभव. ज्युनियर टेक्निकल मॅनेजर SNT, त्याच्यामध्ये पण BE BTech electrical, electronics and communications, त्याच्यामध्ये त्याच्यानंतर मिनिमम 2 वर्षाचा अनुभव, टोटल पोस्ट 3. त्यानंतर ज्युनियर टेक्निकल मॅनेजर RS, याच्यामध्ये BE BTech in electrical and electronics, electrical, electronics and communications, mechanical, mechatronics plus 2 वर्षाचा अनुभव, चार वेकन्सीज आहेत तिकडे. तर असं हे असिस्टंट मॅनेजर. त्यानंतर या सेक्शन एमध्येच कॉन्ट्रॅक्च्युअल बेसिसवर असिस्टंट टेक्निकल मॅनेजर आर्किटेक्चर 8 पोझिशन्स आहेत. Bachelor of architecture from recognized university with minimum 4 years of post qualification relevant work experience असला पाहिजे. Assistant technical manager database administrator एक पोस्ट आहे. BE BTech in any discipline or MCA from a government recognized university institute and Oracle database administration certified professional with minimum 4 वर्षाचा अनुभव. अशी हे सेक्शन ए आहे कॉन्ट्रॅक्च्युअल बेसिसवर. दुसरा जो सेक्शन बी आहे रेग्युलर एक्झिक्युटिव्ह कॅटेगरी, त्याच्यामध्ये असिस्टंट मॅनेजर प्रोक्युरमेंट एक, BE BTech in any discipline from government recognized university institute, place of posting New Delhi. बाकी ज्या पोस्टिंग आहेत त्या जे NHSRCLचे जे प्रोजेक्ट साईट असतील त्यानुसार तुम्हाला देण्यात येतील. त्यानंतर जी दुसरी पोस्टिंग, दुसरी वॅकन्सी आहे रेग्युलर नॉन कॉन्ट्रॅक्च्युअल, ती आहे असिस्टंट मॅनेजर जनरल, 2 पोस्ट आहेत आणि degree in any discipline from government recognized university institute, 35 वर्ष मिनिमम वय, मॅक्सिमम वय असावं. एलिजिबिलिटी क्रायटेरिया त्यांनी दिलेले आहेत असिस्टंट मॅनेजर प्रोक्युरमेंट आणि असिस्टंट मॅनेजर जनरलच्या. त्याच्यामध्ये वर्किंग इन अनालॉगस ग्रेड हे त्याचे पे स्केल त्यांनी दिलेले आहेत बेसिकली. आणि त्यानंतर 46,000 रुपये. Candidates from private sector minimum 4 वर्षाचा पोस्ट क्वालिफिकेशन वर्क एक्सपिरियन्स आपल्याकडे असेल आणि हे जे जॉब डिस्क्रिप्शन आहे त्याच्यामध्ये कमीत कमी 2 वर्षाचा तरी असला पाहिजे. ड्रॉइंग कॉम्पेन्सेशन ऑफ आत्ता ज्या ज्या हे अतिशय महत्त्वाचं आहे, आत्ता ज्या कॅन्डिडेट्सना 9 लाख प्रतिवार्षिकपेक्षा जास्त पगार असेल त्यांनी अप्लाय केलं तर बरं होईल असं त्यांचं म्हणणं आहे, डिझायरेबल. तर अशी डिटेल्स त्यांनी दिलेले आहेत. हे CDA, industrial dearness allowance, central dearness allowance वगैरे डिटेल्स तुम्हाला वाचून कळतील, त्याच्यामध्ये मी जास्त डिटेलमध्ये जात नाही. त्यानंतर प्रोफाईल, ते जॉब प्रोफाईल इंडिकेटिव्ह आहेत. त्यांनी ज्युनियर टेक्निकल मॅनेजर सिव्हिलचा दिलेला आहे, ज्युनियर टेक्निकल मॅनेजर इलेक्ट्रिकल दिलेला आहे, ज्युनियर टेक्निकल मॅनेजर SNT दिलेला आहे, त्याचप्रमाणे junior technical manager rolling stock दिलेला आहे, RS, junior profile, junior assistant, assistant technical manager आर्किटेक्चरचा profile दिला आहे, असिस्टंट टेक्निकल मॅनेजर डेटाबेस ॲडमिनचा प्रोफाईल दिलेला आहे, त्याचबरोबर असिस्टंट मॅनेजर प्रोक्युरमेंटचा आणि असिस्टंट मॅनेजर जनरलचा पण इकडे दिलेला आहे.
प्रोफाईल. तर सिलेक्शन प्रोसेसमध्ये CBT होणार आहे इकडे, कम्प्युटर बेस्ड टेस्ट, त्यानंतर personal interview followed by medical examination, अशा प्रकारची त्यांची प्रोसेस आहे. बेसिकली मेडिकल जे डिटेल्स आहेत नॉर्मलायझेशन, याच्यामध्ये मार्क्स येतील. All recruitment related information like exam pattern, syllabus for CBT etcetera ही NHSRCLच्या वेबसाईटवर मिळतील आपल्याला. ते सध्या इकडे उपलब्ध झालेलं नाही आहे. जेव्हा आपण याच्यावर क्लिक करतो, त्याच्या सिलेबस आपल्याला तिकडे मिळेल. इकडे आल्यानंतर तो अजून झालेला नाही आहे, डिस्प्ले झालेला नाही आहे. तो आपल्याला मिळाल्यानंतर आपण कंटिन्युअस फॉलो करावा लागेल, जेणेकरून तो एकदा लॉन्च पब्लिश झाला की आपल्याला त्याचे डिटेल्स मिळू शकतील. तर आपण पाहत होतो ही नॉर्मलायझेशन मेथड, मेडिकल एक्झामिनेशनचे डिटेल्स त्यांनी दिलेले आहेत. त्याचबरोबर एक्झिक्युटिव्ह टेक्निकल मेडिकल स्टँडर्ड्स दिलेले आहेत दोघांचे पण, दोन्ही जे पोस्ट आहेत त्याच्यामध्ये. महत्त्वाचा जो पोस्ट आहे, मोस्ट महत्त्वाची जी गोष्ट आहे ती श्युरिटी बॉन्ड आहे. फॉर कॉन्ट्रॅक्च्युअल पोस्ट जे आहे त्याच्यामध्ये 3 लाखाचा बॉन्ड असेल आणि तुम्हाला मिनिमम 2 वर्ष काम करावं लागेल सिलेक्शन झाल्यानंतर आणि तुमची नोटीस पिरियड 90 डेज असेल, 90 दिवस. रेग्युलर पोस्ट जे आहेत नॉन कॉन्ट्रॅक्च्युअल, त्याच्यामध्ये पण 3 लाखाचा बॉन्ड आहे आणि मिनिमम पिरियड हा 3 वर्षाचा असेल. तुम्हाला 3 वर्षाच्या आधी नोकरी सोडता येणार नाही आणि 90 दिवसाचा प्रियर नोटीस द्यावं लागेल तुम्हाला. आणि जर हे बॉन्ड तुम्हाला ब्रेक करायचे असेल तर ते जे बॉन्डची अमाऊंट आहे प्लस जर तुमच्या ट्रेनिंगचा काही जो खर्च झाला असेल तो तुम्हाला परत द्यावा लागेल. हे अतिशय महत्त्वाचं आहे. कन्सेशन्स अँड रिलॅक्सेशन्स हे गव्हर्नमेंट नॉर्मनुसार मिळतील. अप्लाय कसं करायचं? बेसिकली NHSRCL जी वेबसाईट आहे त्याच्यावरून जो ऑनलाईन आपण आता जे पाहिलं ऑलरेडी रजिस्टर्ड, लॉग इन करायचं असेल तुम्हाला, रजिस्टर करण्यासाठी ही लिंक आहे. इकडे गेल्यानंतर आपल्याला तिकडे स्वतःचा अकाउंट जनरेट करावं लागेल लॉग इन म्हटल्यानंतर आणि ते अकाउंट रजिस्ट्रेशनमध्ये हे सगळे डिटेल द्यावं लागतील तुम्हाला. Register to get user ID and password. आपल्याला युजर ID आणि पासवर्ड मिळाल्यानंतर मग आपण आपलं ॲप्लिकेशन सबमिट करू शकू. याच्यामध्ये post code, post name ज्या ठिकाणाहून तुम्ही काम पोस्ट नेम ज्या पदासाठी तुम्ही अप्लाय करताय ते, त्यानंतर पोस्ट कोड, असंच तुम्ही ॲडव्हर्टिजमेंट नंबर, जो ॲडव्हर्टिजमेंट नंबर आपल्याला इकडे दिलेला आहे 04/2025, तो आपल्याला इकडे द्यावा लागेल. आणि त्यानंतर मग पुढचे जे आपले मोबाईल नंबर, ईमेल ID वगैरे डिटेल आपल्याला द्यावे लागतील, जनरेट OTP वगैरे. मग आपला युजरनेम आणि पासवर्ड तयार होईल आणि त्यानंतर आपण पुढची प्रोसेस जी आहे ॲप्लिकेशन फॉर्म भरण्याची ती करू शकू. आता याच्यामध्ये अतिशय महत्त्वाची गोष्ट अशी आहे की तुम्ही जो मोबाईल नंबर द्याल तो आणि ईमेल ID याचा ॲक्सेस तुम्हाला कंटिन्यूस असला पाहिजे, जेणेकरून जे काही कम्युनिकेशन NHSRCLकडून आपल्याला मिळेल ते योग्य वेळी लगेच आपल्याला मिळावं, जेणेकरून जे काही पुढच्या ॲक्टिव्हिटी किंवा पुढच्या स्टेप्स आहेत ते आपण व्यवस्थित घेऊ शकू. त्यामुळे या संधीचा आपण अवश्य फायदा घ्या. तुम्ही जे ॲप्लिकेशन सबमिट कराल त्यामध्ये डॉक्युमेंट्स तुम्ही जे अपलोड कराल ते कोणत्या फॉर्ममध्ये पाहिजेत, त्यांची फाईल साईज काय असावी वगैरे याचे सगळे डिटेल्स यांनी इकडे दिलेले आहेत. आणि त्यानंतर तुम्हाला जर काही डाऊट्स वगैरे असतील तर त्याचे डिटेल्स पण हेल्पडेस्क नंबर जो आहे त्याच्यावर तुम्ही विचारू शकता. ग्रीवन्स असतील तर तुम्ही तिकडे त्यांच्याशी क्लॅरिफाय करून घेऊ शकता. हे अतिशय महत्त्वाचं आहे.
याच्यामध्ये मला वाटतं ॲप्लिकेशन फी जी आहे ती अनरिझर्वड कॅन्डिडेटसाठी नॉन रिफंडेबल ₹400 आहे आणि women, schedule caste, schedule tribes, SC, ST women candidates are exempted from payment of this application fee. म्हणजे त्यांना फी भरायची गरज नाही आहे. एलिजिबिलिटी अँड एक्सपिरियन्स जो त्याचा क्रायटेरिया आहे तो 31 मार्च 2025 रोजी ग्राह्य धरण्यात येईल. म्हणजे आपल्या वयाची मर्यादा किंवा बाकीचे जे अनुभवाची मर्यादा जी आहे ती 31 मार्च रोजी आपण त्याची पात्रता आपण आपल्याला सिद्ध करता आली पाहिजे. तर अशा प्रकारे ही अपॉर्च्युनिटी आपल्याला अवश्य याचा फायदा घेतला पाहिजे. त्याचे डिटेल्स जे आहेत ते आपण इकडून आपण घेऊ शकतो. सिलेबस पण आपल्याला मिळालेला आहे. सिलेबसचा लिंक तुम्हाला मी शेअर करतो आहे. या तुमची जी CBT आहे, कम्प्युटर बेस्ड एक्झामिनेशन, त्याचा जो एक्झाम पॅटर्न आहे तो इकडे दिलेला आहे त्यांनी. General awareness 10 questions 10 marks, general English 10 questions 10 marks, general intelligence, reasoning and quantitative aptitude 10 questions 10 marks, knowledge of discipline, तुम्ही ज्या क्षेत्रामधून शिक्षण घेतलं असेल किंवा ज्या क्षेत्रामध्ये तुमचा अनुभव असेल किंवा ज्या पोस्टसाठी तुम्ही अप्लाय करताय त्या डिसिप्लिनचं नॉलेज तुम्हाला 70 प्रश्न आणि 70 मार्क्स असतील, 90 मिनिटाची परीक्षा असेल. आणि त्याचा सिलेबस जो आहे तो इकडे त्यांनी दिलेला आहे. प्रत्येक पोस्टसाठी त्यांनी दिलेला आहे. Syllabus for junior technical manager rolling stock, syllabus for junior technical manager rolling stock त्यांनी दिलेला आहे. परत एकदा ज्युनियर टेक्निकल मॅनेजर SNTसाठीचा सिलेबस त्यांनी दिलेला आहे. त्याचबरोबर ज्युनियर टेक्निकल मॅनेजर इलेक्ट्रिकलचा सिलेबस दिलेला आहे. त्याचबरोबर junior technical manager electrical again आणि ज्युनियर टेक्निकल मॅनेजर सिव्हिल, अशा प्रत्येक जी पोस्ट आहे त्याचा सिलेबस त्यांनी वेगवेगळा दिलेला आहे. याची लिंक मी तुमच्यावर शेअर करतो आहे. तर महत्त्वाचा मुद्दा असा की अशा जे भविष्यवेधी काम जे NHSRCL करतं आहे, ज्याच्यामध्ये मुंबई अहमदाबादसारख्या बुलेट ट्रेनचा समावेश होतो, अशा कंपनीमध्ये जर आपल्याला या अद्ययावत तंत्रज्ञानावर काम करण्याची संधी मिळाली तर आणि त्याचा पुढे आपल्याला भविष्यामध्ये ऑब्व्हियसली फायदा होणारच आहे. त्यामुळे एक उत्कृष्ट संधी, सुवर्ण संधी, त्याचा आपण लगेच फायदा उचलला पाहिजे. आणि त्याचबरोबर जाताना शेवटी या ज्या यूट्यूब चॅनलवर तुम्ही हा व्हिडिओ पाहताय त्याला लाईक करा, कॉमेंट करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. कारण यूट्यूबच्या डॅशबोर्डनुसार जवळजवळ 90 ते 92% मंडळी फक्त व्हिडिओ पाहतायत पण सबस्क्राईब करत नाही आहेत. सबस्क्राईब केल्यामुळे आपल्या दोघांचा पण फायदा होतो. जे काही आपल्याला इन्फॉर्मेशन लवकरात लवकर आपल्यापर्यंत पोहोचते, त्याचबरोबर आम्ही पण जास्तीत जास्त मुलांपर्यंत लवकरात लवकर पोहोचू शकू. त्यासाठी रिक्वेस्ट अशी असेल की तुम्ही या यूट्यूब चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा, त्यानंतर लाईक करा, कॉमेंट करा आणि शेअर करा, जेणेकरून जास्तीत जास्त मुलांपर्यंत आपण लवकरात लवकर मराठीमध्ये पोहोचू आणि या संधीचा आपल्याला फायदा घेता येईल. परत एकदा NHSRCLमधला एक महत्त्वाचा मुद्दा राहिला होता. चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, अतिशय महत्त्वाची गोष्ट आहे. ह्या आत्ता आपण जे आत्ता संधी पाहिल्या त्या ज्युनियर टेक्निकल मॅनेजर आणि असिस्टंट मॅनेजर शिवाय व्यतिरिक्त तुम्हाला जर या ज्या कंपनीमध्ये अप्लाय करायचं असेल तर या सगळ्या सुवर्ण संधी आपल्यासमोर आहेत.
तुमच्या अनुभवानुसार तुम्ही हे सिलेक्ट करू शकता. Joint general manager, senior manager transport safety marketing, senior manager rules, senior manager planning, manager planning civil track, electrical signalling operations, IOC वगैरे. हे जे सगळे डिटेल्स आहेत हे तुम्हाला तिकडे गेल्यानंतर समजा कोणतं मी जर मॅनेजर सिव्हिल इकडे जर मी क्लिक केला तर आपल्याला पुढे त्याचे जे डिटेल्स आपल्याला सगळे सगळे पुढे आपल्याला मिळतील आणि त्यानंतर मग आपल्याला तिथे अप्लाय करता येईल. तर अशा प्रकारची जी last date of reaching hard copy applications, last date of online application 15 April आहे. तर अशा प्रकारे जे काही पोस्ट आपल्यासाठी आपल्याला सुटसुटीत किंवा आपल्याला सोयीस्कर वाटेल त्या पोस्टसाठी आपल्याला इकडे जाऊन सगळा अभ्यास करता येईल. हे अतिशय महत्त्वाचं आहे. यासाठीच मी परत हा क्लिक, परत हा मी परत ॲडिशनल थोडासा व्हिडिओचा पार्ट केलेला आहे. तर याचा अवश्य तुम्ही फायदा घ्या. हे लिंक मी तुमच्यावर शेअर करतोय ऑब्व्हियसली. याच्यामध्ये जे काही वॅकन्सीज तुम्हाला रिलेव्हंट वाटतील, तुमच्या अनुभवाला साजेशा, तुमच्या एज्युकेशनला साजेशा, तुमच्या आवडीनिवडीला साजेशा आणि तुमच्या गरजेला साजेशा, त्या तुम्ही सिलेक्ट करू शकता, त्याची माहिती मिळू शकता आणि तिकडे अप्लाय करू शकता रूल्स फॉलो करून. धन्यवाद. जाताना शेवटी सबस्क्राईब करायला विसरू नका, लाईक, कॉमेंट, शेअर, जेणेकरून जास्तीत जास्त मुलांपर्यंत आपण लवकरात लवकर पोहोचू. धन्यवाद.